नमस्कार. पट्टा पद्धतीने केळी लागवड. आपण आलो आहेत वर्णा, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा येथील प्रयोगशील शेतकरी माननीय निलेश भाऊ चंदू राजपूत.
खामगाव, जिल्हा.
भाऊ, ही पट्टा पद्धतीने तुम्ही लागवड केली, जर शेतकऱ्यांना सांगणार का कशा पद्धतीने पट्टा लागवड केली?
पट्टा पद्धतीने पेरो सिस्टीम म्हणतात त्याला.
पेरो पेरो सिस्टीम, जोडोळ पद्धतीने पट्टा लागवड केली केळीची.
पेरो सिस्टीम म्हणजे जोडवळ पद्धत. जोडवळ पद्धतीने. म्हणजे दोन तासातले जे जवळचं जे अंतर आहे दोन ओळीतलं ते 3.5 फूट आहे आणि जो मोठा पट्टा आहे तो 8 फुटाचा आहे.
अच्छा, म्हणजे हा जो पट्टा आहे तो 8 फुटाचा आहे.
8 फुटाचा आहे.
अच्छा, ओके.
आणि दोन झाडातलं जे अंतर आहे ते 5 फूट आहे.
अच्छा, म्हणजे दोन झाडातलं अंतर हे 5 फूट आहे.
5 फूट. 5 फूट आहे.
अच्छा, ओके.
ते अशी लागवड आहे. म्हणजे याच्या अगोदर आपण हा प्रयोग केला आहे.
अच्छा, आणि हे अंतर?
हे अंतर 5 फूट.
हे 5 फूट.
अच्छा, म्हणजे हे दोन झाडातलं, दोन लाईनीतलं अंतर 8 फूट आहे, दोन झाडातलं अंतर 5 फूट आहे आणि
8 फूट. दोन 5 फूट. दोन तासातलं म्हणजे दोन जे जोड ओळ आहे समजा, जोड ओळ म्हणतो आपण त्याला, ते 3.5 फूट आहे.
हा, जोडोळ. अच्छा, म्हणजे 3.5 बाय 8 बाय 3.5 बाय 5.
8. 5.
अच्छा, ओके. सर, किती झाडं बसली एका एकरात?
1500.
1500 झाडं, म्हणजे काही फरक पडत नाही 6 बाय 5.
काही फरक नाही. म्हणजे जे आपण 6 बाय 5 करतो ते समजा.
बरं निलेश भाऊ, मागच्या वर्षी पण तुम्ही पट्टा पद्धतीने केळीची लागवड केली होती, बरोबर?
हो, हो.
तुमचा काय अनुभव, म्हणजे शेतकऱ्याने पट्टा पद्धतीने केळी लागवड केली पाहिजे का नाही?
केली पाहिजे.
अच्छा.
तर म्हणजे आणखीन त्याचं म्हणजे माल पण असा सारखा निघतो आणि वापरायला पण सोपं आहे आपल्याला ते, म्हणजे मेहनतसाठी वगैरे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
अजून पाणीचं नळीचं पण हे वाचते आपली, टिबल नळी पण करू शकतो आपण.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि याचे म्हणजे आपल्याला जे उत्पन्न जे आहे त्याचं सारखं निघालं, चांगलं निघालं.
हम्म, हम्म. उत्पन्न सारखं निघालं, म्हणजे उत्पन्न जास्त जास्त बाग कटला होता का तुमचा?
हो, जास्त बाकट लावला होता.
अच्छा, म्हणजे
म्हणजे आपलं जे पर्सेंटेज वगैरे चांगलं गेलं होतं काट्यावर. 2000 झाडं होते, त्यातले 1900 ते 1950 झाड काट्यावर गेलं होतं.
म्हणजे मागच्या वर्षी निलेश भाऊंनी 2000 पट्टा पद्धतीने केळीची लागवड केली होती. 2000 झाडांपैकी 1950 झाडाची कटन झालेली आहे.
कटन झाली होती.
आणखी निलेश भाऊंच्या म्हणण्यानुसार वापरायला सोपं आहे,
सोपं आहे.
कमी नळी पण कमी लागते ना, नळी पण कमी लागते.
नळी पण कमी लागते. म्हणजे डबल नळी कधी करायचं म्हटलं आपल्याला, दोन झाड एका झाडा तासाला डबल नळी कधी करायचं म्हटलं तर तीन नळीमध्ये आपलं 2 तास होऊन जातात.
सर, आणि वादळाचा काही तुमचा मागचा अनुभव?
म्हणजे वादळामुळे म्हणजे असं एवढा काही आपल्याला हे झालं नाही, पडली नव्हती आपली बाग. म्हणजे त्यातून जे अंतर मोकळं असल्यानं हवा अशी मोकळी निघून गेली होती, म्हणजे अटकत नव्हती गेली.
म्हणजे थोडक्यात निलेश भाऊंचा अनुभव लक्षात घेता मागच्या वर्षी ह्या भागात वादळ आलं होतं, बाकी ठिकाणी बागांना नुकसान झालं होतं, पण निलेश भाऊंनी पट्टा पद्धतीने लागवड केली होती तरी त्यांच्या बागेचं नुकसान झालं नाही.
नाही झालं.
सर, काय भाव मिळाला होता?
भाव 1200-1300 पर्यंत होता त्या टायमाला.
अच्छा अच्छा अच्छा, बरोबर बरोबर. सर, उन्हाळ्याचा काही त्रास आपल्या भागात?
टेम्परेचर जादा राहते, तर त्या थोडं त्याच्या टेम्परेचर पाहून लागवड केली गेली पाहिजे.
आणि सर, वादा वगैरे काही अडचण होती?
नाही, चांगला होता, एकदम बेस्ट होता.
अच्छा, ओके. म्हणजे थोडक्यात जर आपल्याला पट्टा पद्धतीने लागवड करायची असेल तर निलेश भाऊंनी सांगितल्याप्रमाणे लागवड केली तर आपण आपलं केळीचं उत्पन्न पण चांगलं वाढू शकतो आणि वाधा पण अप्रतिम येतो. कारण सरांनी दाखवल्याप्रमाणे मी सुद्धा स्वतः फोटो पाहिले. अतिशय चांगला नवीन प्रयोग आहे जो निलेश भाऊंनी मागच्या वर्षापासून त्यांच्या शेतात राबवला आहे. तरी आपल्याला कोणाला पट्टा पद्धतीची लागवड करायची असेल तर याच पद्धतीने 8 बाय 5 बाय 3.5 पद्धतीने पट्टा पद्धतीने लागवड करा. झाडाची पण संख्या तेवढीच आहे, झाडं काही कमी होत नाही.
तेवढीच राहते, कमी होत नाही.
आणि मेन म्हणजे जी बाजारात क्वालिटी विकली जाते ती क्वालिटी अप्रतिम आहे. सर, तुम्ही शेतकऱ्यांना काही सांगू शकणार?
पट्टाबद्दल लागवड करायला की हरकत नाही, कारण की म्हणजे सगळ्याच गोष्टीत आपलं सोपं आहे ते. साडे म्हणजे 7 5 बाय 5 किंवा 6 बाय 5 त्याच्यापेक्षाही कितीपट चांगलंच आहे.
थोडक्यात निलेश भाऊंच्या सांगण्याप्रमाणे शेतकऱ्यांनी पट्टा पद्धतीची लागवड केली पाहिजे. ओके, धन्यवाद.